आज आपण पर्यटनाच्या दृष्टीने मराठवाड्यातील ऐतिहासिक लेणी व मंदिरे ओळख व महत्त्व या विषयावर माहिती पाहणार आहोत. पर्यटनाच्या दृष्टीने मराठवाड्यामध्ये अनेक ज्या लेणी व मंदिरे आहेत याचा वारसा महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि याच वारसा हा वारसा पुढे टिकून राहावा, त्याची ओळख व्हावी, त्याचबरोबर या वारसाची जपणूक व्हावी या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी विविध ऐतिहासिक स्थळांना सुंदर बनवण्याचं, त्याचबरोबर त्या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करण्याचं काम केलेलं आहे. आणि अशाच पर्यटनाच्या दृष्टीने ज्या ऐतिहासिक लेणी व मंदिरे मराठवाड्यात आहेत त्या सर्व लेणी आणि मंदिरे हे एक इतिहासाचा एक ठेवा आहे. त्यापैकी काही लेण्या ज्या मराठवाड्यातील आहेत, ज्या महत्त्वपूर्ण अभ्यासाच्या दृष्टीने, पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानल्या जातात, या लेण्यांची थोडक्यात ओळख आणि महत्त्व, त्याचबरोबर पर्यटनासाठी हे ठिकाण किती महत्त्वपूर्ण आहेत या बाबीची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण लेणी किंवा लेण्या म्हणून ओळखल्या जातात याचा विचार करू. प्राचीन कालखंडामध्ये अनेक स्थळं आहेत, त्यापैकी आज आपण मराठवाड्याचा विचार करता ज्या संभाजीनगरच्या परिसरामध्ये ज्या अजिंठाच्या लेण्या कोरल्या गेल्या, या लेण्या जगप्रसिद्ध अशा लेण्या म्हणून ओळखल्या जातात. संभाजीनगरपासून 102 किलोमीटर अंतरावर अजिंठाच्या लेण्या आहेत आणि या लेण्या गौतम बुद्धाच्या, तथागत गौतम बुद्ध या बुद्धांच्या जीवनावर आधारित ज्या विविध शिल्प असतील त्यामध्ये त्यांच्या जीवनाशी संबंधित असणाऱ्या कथा म्हणजेच जातक कथा म्हणून ओळखल्या जातात आणि ह्या सर्व जातक कथा शिल्प स्वरूपामध्ये अजिंठाच्या लेण्यामध्ये आहेत. एकूण अजिंठ्याच्या लेण्यामध्ये 30 बौद्ध लेण्या आहेत. त्यापैकी 1 ते 26 पाहण्याजोग्या म्हणजेच त्या ठिकाणी विविध शिल्प दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे आणि हे आजच्या स्थितीमध्ये सुद्धा सुव्यवस्थित आहे आणि हे पाहण्यासाठी जगभरातील अनेक पर्यटक या ठिकाणी येतात.
आणि हा वारसा भारतीयांसाठी, विशेषतः मराठवाडा, महाराष्ट्र मराठवाड्यांसाठी एक महत्त्वपूर्ण देणगी म्हणून ओळखली जाते. आणि या ठिकाणी हीनयान आणि महायान या पंथाचे ज्या काही लेण्या आणि त्या ठिकाणी कोरल्या गेलेल्या आहेत. अशाच प्रकारची दुसरी एक लेणी म्हणजेच औरंगाबाद म्हणजे सद्यस्थितीतील संभाजीनगरपासून 31 किलोमीटर अंतरावर असणारे वेरूळ लेणी. या वेरूळ लेणीचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे या वेरूळ लेणीमध्ये हिंदू, बौद्ध आणि जैन या तीनही धर्माचे शिल्प कोरले गेलेले आहेत. म्हणजे तिन्ही धर्माचे देवी देवता या ठिकाणी या शिल्पामधून आढळतात. राष्ट्रकूट वंशाची राजधानीचं शहर म्हणून सुद्धा एलोरा या ठिकाणाला ओळखलं जातं. या ठिकाणी ज्या लेणी कोरल्या गेल्या आहेत त्या धर्मानुसार लेणी समूह किंवा त्याचा अंदाज पाहता असं लक्षात येते की बौद्ध लेणी, बौद्ध धर्माची लेणी म्हणजे तथागत गौतम बुद्ध आणि त्यांच्या जीवनावर आधारित असणाऱ्या लेणी हा एकूण 12 आहेत. म्हणजे 1 ते 12, एकूण 12 लेण्या हे इसवी सन 500 ते इसवी सन 700च्या कालखंडामध्ये कोरल्या गेल्या आहेत किंवा त्या ठिकाणी निर्मितीस आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने हिंदू लेण्या आहेत आणि हिंदू लेण्याचे प्रमाण म्हणजेच एकूण 17 लेण्या ह्या हिंदू लेण्या आहेत. म्हणजे 13 ते 29 क्रमांकाची लेणी म्हणजे एकूण 17 लेण्या ह्या हिंदू आहेत. आणि याचा कालखंड म्हणजे इसवी सन 757 ते 900 या कालखंडामध्ये निर्मितीस आली. त्याच पद्धतीने जैन धर्म, ज्या जैन धर्मामध्ये 24 तीर्थकर होऊन गेले. वर्धमान महावीर जो 24वे तीर्थकर आणि त्याच्या अगोदरचे जे काही 23 तीर्थकर, या सर्वांची ज्या काही शिल्प आहेत किंवा जैन धर्माच्या मूर्ती आहेत ह्या लेणी क्रमांक 30 ते 34 एकूण 5 लेण्यामध्ये निर्मितीस आली. यावरून काय लक्षात येतं तर इसवी सन 900 ते 1100 या कालखंडामध्ये या लेण्या कोरल्या गेल्या. ह्या होत्या वेरूळ येथील लेण्या आणि हे सुद्धा लेण्या एक ऐतिहासिक वारसा म्हणून मराठवाड्याला लाभलेला आहे. 3 क्रमांक आता तिसरी लेणी आहे, त्यामध्ये शिरूर येथील लेणी.
पैनगंगा नदीच्या काठावर वसलेले नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील शिरूर हे गाव एक खेडेगाव आहे आणि या गावाच्या नैऋत्येला एका डोंगरावर तीन लेण्या कोरल्या गेलेल्या आहेत आणि ह्या सर्व लेण्या वैष्णव धर्मीय असून वाकाटक कालखंडामध्ये निर्मितीस आल्या. आणि या लेण्यामध्ये सुद्धा हिंदू धर्माच्या ब्रह्मा, विष्णू, महेश, नरसिंह, वराह, राम अशा विविध देवी देवता यांचा या ठिकाणी शिल्पस्वरूपात माहिती आढळते किंवा शिल्पस्वरूपात त्याची आपल्याला ओळख होते. त्याच पद्धतीने माहूर येथील लेणी, पैनगंगेच्या काठावर उंच अशा पर्वतावर वसलेले माहूर हे नांदेड जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण, सद्यस्थितीमध्ये तालुक्याचे ठिकाण आहे. आणि या ठिकाणच्या ज्या लेण्याच्या आधारे ऐतिहासिक, पुरातत्वीय आणि सांस्कृतिक, धार्मिक अशा विविध बाबीचे महत्त्व या लेण्याच्या स्वरूपात लक्षात येते. यामध्ये रेणुका देवीचे पीठ याला अन्यसाधारण असं महत्त्व आहे. माहूर येथील लेणी कलचुरी जे चालुक्य काळामध्ये निर्मितीस आलेलं आहे आणि येथील लेण्यामध्ये मोठमोठे स्तंभ असून अनेक स्तंभावर गंधर्व असेल, विष्णू, महादेव, पार्वती, द्वारपाल अशा असंख्य अशा बाबीची माहिती ही तत्कालीन स्थितीतल्या लेण्यावरून आढळून येते. ही सुद्धा लेणी पर्यटनाच्या दृष्टीने, अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानली जाते. त्याच पद्धतीने अंबाजोगाई येथील लेणी ही मराठवाड्यातील महत्त्वपूर्ण लेणी म्हणून ओळखली जाते, जे बीड जिल्ह्यातील सध्या तालुक्याचे ठिकाण असणाऱ्या अंबाजोगाई या ठिकाणी आहे. यादवांच्या काळामध्ये हे महत्त्वाचे ठिकाण म्हणून ओळखलं जातं, कारण खोलेश्वर हा यादवाचा सेनापती किंवा जहागीरदार म्हणून या ठिकाणी राज्य करत होता. आणि या ठिकाणच्या लेण्या ह्या सपाट भागावर आहेत, म्हणजे डोंगर, दरी किंवा उंचवट्यावर नसून सपाट भागावर आहेत. आणि या ठिकाणच्या लेण्या तीन भागामध्ये म्हणजे तीन टप्प्यामध्ये कोरल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये तीन ज्या लेण्या कोरल्या गेल्या आहेत त्या वेगवेगळ्या संप्रदाय याशी निगडीत आहेत.
एक शिवलेणी, वैष्णव लेणी आणि जैन लेणी याचा उल्लेख आढळतो किंवा त्या ठिकाणची त्या लेण्यामध्ये माहिती मिळते. अशा पद्धतीने या मराठवाड्यातील लेण्या आणि यामध्ये वेरूळ असेल, अजिंठा असेल, त्याचबरोबर शिरूर लेणी, वाकाट, माहूरची लेणी आणि त्यानंतर अंबाजोगाई या ठिकाणच्या लेणी. आणि या लेण्याच्याच आधारे आपला इतिहास समजण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बाब प्राचीन काळाचा इतिहास समजतो, त्या ठिकाणची माहिती समजण्यास मदत होते. पुढे आहेत मंदिरे. मराठवाड्यामध्ये अनेक असे मंदिर आहेत जे धार्मिक पर्यटन स्थळे म्हणून सुद्धा ओळखले जातात आणि इतिहासाच्या अभ्यासाच्या दृष्टीने, पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानले जातात. त्यामधील नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यात देगलूरपासून 8 किलोमीटर अंतरावर एक होट्टल नावाचं ठिकाण आहे आणि या होट्टल या ठिकाणी कल्याणीच्या चालुक्य काळात या मंदिराची निर्मिती झालेली आहे. या ठिकाणी 3 संस्कृत भाषेमध्ये शिलालेख आढळलेत. यावरून तेथील राजकीय आहे, धार्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक इत्यादी माहिती समजण्यास मदत होते. या होटल या ठिकाणी पाषाण म्हणजे दगडापासून निर्मितीस केलेले मंदिरं आढळतात आणि हे सर्व मंदिर शिवाचे किंवा महादेवाचे म्हणून ओळखले जातात. आणि तत्कालीन स्थितीमध्ये निर्मितीस आलेल्या 4 मंदिराची उभारणी या ठिकाणी केलेली आढळते. त्यामध्ये रेवरेश्वर मंदिर, त्याचबरोबर सोमेश्वर मंदिर, सिद्धेश्वर मंदिर आणि परमेश्वर मंदिर. आणि या चारही मंदिरामध्ये त्या मंदिराची उभारणी करत असताना पदविन्यास, मुखमंडप, मंडप, अर्धमंडप, अंतराळ, गर्भगृह, स्तंभ, बाह्य भिंती, त्याचबरोबर आत असणारे शिवलिंग अशा स्वरूपाची रचना ही दगडामध्ये किंवा दगडाचा वापर करून करण्यात आलेली आहे. आणि या होट्टल या नगरीचं वैशिष्ट्य म्हणजेच या ठिकाणी जे सपाट भागावर निर्मित आलेलं हे मंदिर हे या ठिकाणचं एक महत्त्वपूर्ण वारसा म्हणून ओळखलं जातं. भारतीय पुरातत्व विभागाच्या माध्यमातून, आयटक या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी या सिद्धेश्वर मंदिराची उभारणी किंवा पायाभरणी पुन्हा एक जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणचे काही मंदिरे आजसुद्धा सद्यस्थितीमध्ये ज्या दुरुस्ती करणं हे योग्य आहे अशा स्वरूपात आढळून येतात.
म्हणजे हे ठिकाण हे पाहण्याजोगे आणि इतिहासामध्ये या मंदिराच्या सभोवताली असणाऱ्या भिंतीवर वेगवेगळ्या तत्कालीन स्थितीमधल्या सुरसुंदऱ्या किंवा समाज जीवनाचं चित्रण रेखाटलं गेलेलं आहे. विविध देवी देवता असतील, त्याचबरोबर त्या त्या ठिकाणची वेशभूषा, केशभूषा, समाज जीवनाचं चित्रण या मंदिराच्या बाह्य भिंतीवरून समजण्यास मदत होते. म्हणून पर्यटनाच्या दृष्टीने हे मंदिरसुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर दुसरं एक मंदिर आहे, ते म्हणजेच औंढा नागनाथ मंदिर, जे परभणी जिल्ह्यात औंढा हे तालुक्याचं ठिकाण आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एक हेमाडपंथी शिवमंदिर म्हणून यादवाच्या काळात निर्मितीस आले. परभणीपासून 54 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. औंढा नागनाथ मंदिराची जी क्षेत्रफळ लक्षात घेता त्याची लांबी 289 फूट आणि रुंदी 190 फूट आहे. म्हणजे मंदिराचा असा विस्तीर्ण असा जे काय क्षेत्रफळ आहे. मंदिरामध्ये अर्धमंडप, मंडप, अंतराळ, गर्भगृह, त्याचबरोबर 8 कोरीव काम म्हणजे नक्षीकाम त्यावर केलेलं आहे. आणि मंदिराच्या भिंतीवर जवळपास 3000 शिल्प कोरले गेलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये शिव, पार्वती, लक्ष्मी, नटराज, विष्णू, गणपती, नाग आदी देवी देवता ह्या त्यावर कोरीव काम करण्यात आलेलं आहे. आणि औंढा नागनाथ या ठिकाणच्या गर्भगृहामध्ये शिवलिंग स्थापित आहे. आणि हे एक धार्मिक, जे औंढा नागनाथ हे धार्मिक स्थळ इतिहासाच्या दृष्टीने त्याचबरोबर पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ओळखलं जातं. पुढचे 3 नंबरचं मंदिर आहे वैद्यनाथ मंदिर परळी. आता वैद्यनाथ मंदिर परळी हे बीड जिल्ह्यात परळी हे तालुक्याचे ठिकाण आणि येथील मंदिर हे प्राचीन आहे. येथील एका दगडावर या मंदिराची उभारणी केव्हा झाली याचा अंदाज येऊ शकतो, म्हणजे शके 1108 अशी नोंद केलेली आहे. त्याचबरोबर तत्कालीन स्थितीमध्ये त्या ठिकाणी एक दुसरा एक लेख आढळला, शिलालेख आढळला. त्यामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी केलेल्याचा एक शिलालेख आढळतो. तो गावापासून हे मंदिर जवळपास 70 ते 80 फूट उंचीवर आहे.
म्हणजे गाव आणि गावाच्या उंची, जर उंचीचा विचार केला तर 70 ते 80 फूट उंचीवर हे मंदिराची रचना केलेली आहे आणि वर जाण्यासाठी तिन्ही बाजूने पायऱ्याची रचना केलेली आहे आणि ह्या सर्व पायऱ्या दगडापासून दगडाची निर्मिती करून पायऱ्या बनवल्या गेलेल्या आहेत. हे मंदिर हेमाडपंथीय शैलीचे आहे. त्याला हेमाडपंथीय मंदिर शैली म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि गर्भगृहामध्ये वैद्यनाथाची शालिग्रामाची पिंड, म्हणजे पाषाणाची दगडापासून निर्मितीस आलेली एक पिंड आहे आणि त्यालाच वैद्यनाथ मंदिर परळी एक धार्मिक स्थळ, ऐतिहासिकदृष्ट्यासुद्धा त्याला महत्त्वपूर्ण मानलं जातं आणि पर्यटक लाखो प्रमाणात या ठिकाणी येतात. त्याच्यानंतर पुढचे एक मराठवाड्यातील मंदिर, ते म्हणजे वेरूळचे घृष्णेश्वर मंदिर. संभाजीनगरपासून 28 किलोमीटर अंतरावर वेरूळ गावाजवळ बारागंगा नदीच्या तीरावर घृष्णेश्वराचे भव्य मंदिर आहे. आता या मंदिराचे ओळख म्हणजे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणून या मंदिराची ओळख आहे. राष्ट्रकूट शासक, राष्ट्रकूट वंशातील कृष्णराजाने या मंदिराचे बांधकाम पूर्ण केलेले आहे आणि या मंदिराला घृष्णेश्वर मंदिर म्हणून ओळख निर्माण झालेली आहे. या मंदिराची जे दक्षिणाभिमुख मंदिर असून या मंदिर लालसर जांभ्या कोरीव काम केलेल्या दगडापासून निर्मितीस आलेलं आहे. गाभाऱ्यामध्ये काळ्या पाषाणाचे शिवलिंग आहे. मंदिराचे शिखर अत्यंत सुंदर असून त्यावर सुद्धा रेखाटन केलेलं गेलेलं आहे. म्हणजे विविध चित्र स्वरूपामध्ये कोरीव काम केलेलं आहे. त्यामध्ये धनुर्धारी एखादं चित्र, त्याचबरोबर युवती, शिकारी किंवा अन्य अशा तत्कालीन स्थितीच्या समाज जीवनाचं जे काही चित्र रेखाटन या शिखरावर आढळून येतं. आणि याच वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार भोसले घराण्यातील मालोजी भोसले यांनी इसवी सन 1599मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि व्यवस्थित असे हे वेरूळचे घृष्णेश्वर मंदिर ऐतिहासिक एक ठेवा म्हणून ओळखला जातो. पुढचं एक मंदिर आहे ते म्हणजे रेणुका देवीचे मंदिर, माहूर.
मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील माहूर येथील एक शक्ती मंदिर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि हे मंदिर उंच अशा भागावर निर्मितीस आलेलं आहे. यावर चढण्यासाठी, त्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी 1,500 पायऱ्या बांधल्या गेलेल्या आहेत आणि ते 1,500 पायऱ्या बांधल्या, त्या पायऱ्या पूर्ण करून वर पोहोचता येते. आता मंदिराचे वास्तुशिल्प हे प्राचीन पद्धतीचं आहे. त्यामध्ये गाभाऱ्यात रेणुका देवीची मूर्ती ही तांदळा आहे, म्हणजे मूर्ती नसून ती एक तांदळा म्हणून ओळखलं जातं. त्यालाच त्याच्या शिरोभागाला, त्या दगडाच्या ज्या शिरोभागाला आकार दिलेला असून त्यावर चांदीचा टोप बसवलेला आहे. देवीचे जे स्वरूप आहे किंवा रूप म्हणून ओळखलं जातं हे ध्यान स्वरूपामध्ये आहे आणि ध्यान स्वरूपामध्ये सुद्धा एक उग्र स्वरूप हे त्या मूर्तीवरून लक्षात येते. रेणुका मातेच्या मंदिराशेजारीच लहान दोन असे मंदिर आहेत, ते म्हणजे महालक्ष्मीचं मंदिर आणि तुळजाभवानीचं मंदिर. आणि याच रेणुकादेवी मातेच्या मंदिराच्या पूर्वेस 3 मैल अंतरावर दत्तात्रेयाचे मंदिर आहे. त्याला दत्त शिखर सुद्धा म्हणून ओळखलं जातं. इसवी सन 1219मध्ये या ठिकाणी एक महंत होते, त्यांचं नाव मुकुंद भारती, यांनी दत्त मंदिराची उभारणी केली. आणि हे मंदिर महानुभाव संप्रदायाचे एक प्रमुख क्षेत्र किंवा प्रमुख ठिकाण म्हणून ओळखलं जातं. आणि या ठिकाणी दत्तात्रय हे संप्रदायाचे मूळ आहेत आणि त्या दत्तात्रेयांच्या ज्या दत्तात्रेयांची पूजा केली जाते. हे मंदिर स्थापत्यशास्त्र आणि मूर्तिशास्त्र या दोन्हीच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण मानलं जातं. म्हणजे रेणुका देवीचे मंदिर व दत्त मंदिर हे अप्रतिम असे मंदिर हे मराठवाड्याला एक वेगळी देणगी आहे. आत्तापर्यंत आपण जी माहिती पाहिली ती मराठवाड्यातील ज्या लेणी आणि मंदिरे, हे सर्व मंदिरे आपण धार्मिक ठिकाण म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, पण त्या ठिकाणचं असणारं जे कोरीवकाम असेल, वास्तुशिल्प असेल, हे अप्रतिम आहे. आणि त्याचं जर निरीक्षण केलं तर ज्या कालखंडामध्ये हे मंदिरं निर्मितीस आले, ज्या कालखंडामध्ये या ज्या राजवंशाच्या आधिपत्याखाली हे राजघराणे हे क्षेत्र होते, त्यांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी विकास केला, हे मंदिराची उभारणी केली, यावरून लक्षात येतं. आणि हे सर्व मराठवाड्यातील आपले एक ऐतिहासिक वारसा लेणी आणि मंदिर आहेत आणि याची ओळख आणि महत्त्व आपणास समजावं आणि त्या पद्धतीने या पर्यटन स्थळाला किंवा ऐतिहासिक पर्यटन स्थळाला भेटी देऊन त्या ठिकाणी आपण आपले त्या ठिकाणी जाऊन अधिक माहिती घ्यावं ही यासाठी म्हणून हा छोटासा प्रयत्न. धन्यवाद.